वृद्धाचा जीव इतका स्वस्त झालाय का? सत्तेची गाडी थेट माणसावर चढवली जाते आणि कायदा फक्त बघत राहतो का? अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या आजोबांचा जीव जाताना थोडक्यात वाचतो, पण आरोपी मोकळा फिरतो, हीच का लोकशाही? भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील विरली खंदार शांत गाव, पण एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी येथे जो थरार घडला त्यानं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. साडेसहा वाजता दुर्गा उत्सव मंडळाच्या सभेला निघालेले अठ्ठ्याहत्तर वर्षीय विस्तारी रामकृष्ण ब्राह्मणकर आणि त्यांची पत्नी शालिनी रस्त्यावर चालत असताना अचानक भरधाव चारचाकी थेट त्यांच्या अंगावर झेपावली. प्रश्न एकच, हा अपघात होता की जाणीवपूर्वक केलेला जीवघेणा हल्ला? प्रत्यक्षदर्शी सांगतात, कारचा वेग अचानक वाढवण्यात आला, कट मारण्यात आला आणि क्षणभरात सगळं संपवण्याचा प्रयत्न झाला. नशीब बलवंतरी म्हणून जीव वाचला, पण वृद्ध आजोबांच्या अंगावर जबर मार बसला आणि त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार. हा आरोपी कुणी सामान्य नाही, पवनी पंचायत समितीचा उपसभापती असल्याचा गंभीर आरोप आहे. मग प्रश्न उभा राहतो, सत्ता असेल तर कायद्याचा धाक संपतो का? ही घटना अचानक घडलेली नाही असं तक्रारदार सांगतात. वर्षभरापूर्वी दारूच्या नशेत दिलेली उघड धमकी, कुठेही दिसलास तर तुला उडवल्याशिवाय राहणार नाही, आज वास्तव्यात उतरवण्याचा प्रयत्न झाला असा आरोप आहे. मानसिक त्रास, धमक्या, भीती हे सगळं सुरू असतानाही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लेखी तक्रार देऊन सुद्धा आडाळ पोलीस ठाण्याची ठोस कारवाई शून्य. मग कायदा कुणासाठी आहे? सामान्यांसाठी की सत्ताधाऱ्यांसाठी? वृद्ध विस्तारी ब्राह्मणकरांचा थेट सवाल अंगावर येतो, माझ्या जीवाला धोका आहे, काय घडलं तर जबाबदारी कोण घेणार? हा प्रश्न फक्त त्यांचा नाही, तो प्रत्येक नागरिकांचा आहे. आज अठ्ठ्याहत्तर वर्षांचा वृद्ध लक्ष्य झाला, उद्या कोण? मोठी दुर्घटना घडल्यावरच प्रशासन जागं होणार का? संपूर्ण विरली खंदार गावाची नजर आता पोलिसांच्या पुढील भूमिकेकडे आहे. तात्काळ गुन्हा दाखल होणार का? आरोपींवर कठोर कारवाई होणार का? की प्रकरण फाईलमध्येच गाडलं जाणार? हा फक्त अपघात नाही, हा कायद्याची, माणुसकीची आणि लोकशाहीची कसोटी आहे. तुमचं मत काय? वृद्धाच्या जीवाशी खेळणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी का? पोलिसांची भूमिका योग्य का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, भंडारा.